आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हाती घेणार आहेत. शिरूर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आढळराव पाटील यांचं नाव आघाडीवर होतं. त्यात महायुतीमध्ये ही जागा अजित पवारांच्या गटाला देण्यात आली आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी चर्चा होती. त्याला आज दुजोरा मिळालाय. अजितदादांच्या भेटीनंतर आढळराव पाटलांनी येत्या 26 मार्च रोजी राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचं सांगितलं आहे. शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांशी बोलणं झालंय. या दोन्ही नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशीही चर्चा केली आहे. त्यामुळे 26 मार्चला पक्षप्रवेश करण्याला मला ग्रीन सिग्नल मिळालाय. ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी उमेदवारी मिळणार का हे प्रश्न विचारण्याची गरज नाही. मी लोकसभेला उभा राहणार आहे. माझ्या जनतेला 100% खात्री आहे मी यंदा जिंकणार असं त्यांनी सांगितलं. तसेच मी पहिली निवडणूक 30,000च्या मताधिक्यानं, दुसरी 1,80,000 तर तिसरी 3,80,000च्या मताधिक्यानं जिंकलो. चौथी निवडणूक ही सर्व निवडणुकांचे रेकॉर्ड तोडेल. आम्हाला महायुतीतील घटक पक्षांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर बसवण्यासाठी अब की बार 400 पार आणि राज्यात मिशन 45+ यासाठी सर्व मतभेद बाजूला सारून आम्ही एकदिलानं काम करणार असा विश्वास शिवाजीराव आढळराव पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान आमची महायुती आहे, तिन्ही पक्षांनी जे ठरवलं आहे त्यामुळे कुणी पळवला वगैरे असं काही नाही. महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही सगळे काम करणार आहोत असंही आढळराव पाटील यांनी म्हटलंय. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.